नमस्कार, Deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सध्या राज्यात kunal kamra प्रकरण गाजतंय. स्टँडअप कॉमेडियन असलेल्या कुणाल कामराने एका फिल्मी गीताची चाल वापरून केलेल्या रचनेतून राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विडंबनात्मक टीका केल्याचा आरोप शिंदे समर्थक आणि सरकारकडूनही केला जातोय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घेत कामराच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आतापर्यंत लाखो लोकांपर्यंत ते वादग्रस्त गाणं पोहोचलंय. त्या संपूर्ण गाण्यात एकनाथ शिंदेंचे नाव नसले तरी जे काही वर्णन त्यातून करण्यात आलंय ते थेट एकनाथ शिंदेंचंच आहे, हे अगदी उघडपणे दिसून येते. अर्थात या गाण्याच्या माध्यमातून कुणाल कामराने काही नवे आरोप किंवा नवी टीका शिंदेंवर केली आहे असं म्हणता येणार नाही. हे आरोप शिंदेंच्या विरोधकांनी अगदी त्याच शब्दात यापूर्वी अनेकदा त्यांच्यावर केले आहे. शिंदेंच्या राजकीय विरोधकांपैकी कुणी गाण्याचा वापर न करता गद्यामध्ये हे सगळे आरोप त्यांच्यावर केले असते तर कदाचित त्यांची दखलही घेतल्या गेली नसती. खरे तर यापेक्षाही अधिक गंभीर किंवा अधिक शिवराळ भाषेत शिंदेंवर आरोप झाले आहेत. त्या आरोपांच्या संदर्भात शिंदे नेहमीच मी नव्हे तर माझे काम या आरोपांना उत्तर देईल, महाराष्ट्राची जनता गद्दार कोण आणि खुद्दार कोण हे ठरवेल अशी भूमिका घेत आले आहेत. त्यामुळे कुणाल कामराच्या विडंबनात्मक गीतावर इतकी आक्रमक भूमिका त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेणे अपेक्षित नव्हते. मुख्यमंत्री देखील ज्या त्वेषाने शिंदेंच्या बचावासाठी समोर आले ते देखील अनपेक्षितच म्हणावे लागेल. kunal kamra एक कलाकार आहे. कलाकार असला तरी त्याचेही काही राजकीय विचार असूच शकतात, त्याचे वेगळे राजकीय आकलन असूच शकते आणि हे विचार किंवा आकलन तो आपल्या रचनांमधून मांडू शकतो. संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याला असे करण्याची परवानगी देते. एखाद्याच्या रचनेत जोपर्यंत असांसदीय शब्दांचा वापर नसेल, त्याच्या अभिव्यक्तीने कोणतीही कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडण्याची शक्यता नसेल, सार्वजनिक सुरक्षा धोक्यात येण्याची शक्यता नसेल, त्याची अभिव्यक्ती देशाच्या विरोधात चिथावणीखोर नसेल, तर त्या अभिव्यक्तीला व्यक्त होण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य आहे. एवढेच नव्हे तर हे स्वातंत्र्य बाधित होणार नाही याची काळजी सरकारने घेणे अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने तसे होताना दिसत नाही. सत्तेत असलेल्या लोकांवर अधिक टीका होणे हे तर अपेक्षितच आहे, परंतु आपल्याकडे सत्ताधाऱ्यांमध्ये ही टीका पचवण्या इतका संयम नसतो, तितकी खिलाडू वृत्ती त्यांच्यात नसते. हे केवळ एकनाथ शिंदेंच्या बाबतीतच होत आहे असं नाही. प्रत्येक सत्ताधारी त्यांच्यावर बोचरी झोंबणारी टीका करण्याच्या विरोधात कारवाईचे शस्त्र उगारत असतो किंवा त्या नेत्याचे समर्थक कार्यकर्ते अशा लोकांना जाऊन थेट चोप देतात आणि त्या कार्यकर्त्यांचे हे सत्ताधारी नेते संरक्षण करतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर अशी टिप्पणी करणाऱ्या शिवसैनिकांनी मारहाण केली होती, त्याचे केस कापून टक्कल केले होते. एका निवृत्त नौसैनिक अधिकाऱ्यालाही जबर मारहाण झाली होती. ही सगळी प्रकरणे त्यावेळीही माध्यमांमध्ये गाजली होती. त्यामुळे प्रश्न केवळ शिंदेंच्या कार्यकर्त्यांपुरता मर्यादित नाही, तर एकूणच सत्तेत असलेल्या किंवा येऊ पाहणाऱ्या सगळ्या राजकीय नेत्यांचा आहे.
या लोकांमध्ये सत्य पचवण्याची ताकद नसते. त्यांना कुणी आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला तर तो त्यांना सहन होत नाही. त्यांच्या लेखी अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य त्यांच्या गुणगौरवापुरतेच मर्यादित असते. खरे तर अशी टीका पचवण्याची किंवा अशी टीका तितक्याच परिणामकारकरित्या खोडून काढण्याची क्षमता राजकीय लोकांमध्ये असायला हवी. टीकाकारांचा बंदोबस्त करणे, त्यांना पोलीस कारवाईचा धाक दाखवणे, आपल्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर हल्ले करणे हे सगळे प्रकार म्हणजे आरसे फोडणे ठरते. आरसे कितीही फोडले तरी चेहऱ्याची विद्रुपता नष्ट होणार नाही. फुटलेल्या आरशाच्या प्रत्येक तुकड्यातून ती अधिकच भेसूरपणे प्रकट होईल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा Deshonnati. नमस्कार.